कारण मुंबईलगतच्या मीरा भाईंदरमध्ये आज मनसेचा मराठी अस्मिता असा मोर्चा निघणार आहे. अमराठी व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चाला आता मराठी भाषिकांकडून हे मोर्चानं उत्तर दिलं जाईल. मोर्चाआधीच मनसे नेते avinash jadhav यांना पोलिसांनी ताब्यातही घेतलं. सकाळी दहा वाजता मीरा भाईंदरमधील बालाजी हॉटेलपासून हा मोर्चा निघणार आहे. मनसेच्या कोर्ट मोर्चामध्ये ठाकरेंची शिवसेना, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सहभागी होणार असंही समजतंय. मराठीचा अपमान केल्यानं अमराठी व्यापाऱ्याला मनसैनिकांनी मारहाण केलेली होती. मनसैनिकांनी केलेल्या मारहाणीनंतर अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलेला होता. महापालिका निवडणुकांआधी मराठी विरुद्ध अमराठी वाद हा आणखीनच चिघळल्याचं बघायला मिळत आहे. आज मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून हा मोर्चा निघणार आहे. मात्र त्याआधीच मनसे नेते avinash jadhav यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं बघायला मिळत आहे. अमराठी व्यापाऱ्यांनी हा याआधी खरं तर मोर्चा काढलेला होता, त्यालाच उत्तर म्हणून प्रत्युत्तर म्हणून आज मनसेकडून हा मोर्चा काढला जाणार आहे. मीरा भाईंदरमध्ये मनसेकडून हा मराठी अस्मिता मोर्चा. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, आपण बघू शकतोय खरं तर हा वाद चिघळण्याची शक्यता दिसते. आज खरं तर मनसेकडून मराठी अस्मिता हा मोर्चा निघणार आहे. त्या त्या संदर्भात अधिकची काही माहिती, मात्र त्याआधीच आपण बघू शकतोय avinash jadhav यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतंय.
नक्कीच आपण जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वीच मीरा रोडमध्ये एका गुजराती व्यापाऱ्याला मराठीच्या भाषेवरनं मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती आणि हा मुद्दा होता जो होता तो मोठा वादग्रस्त ठरला होता. त्याविरुद्ध गुजराती व्यापाऱ्यांनी एक दिवसाचा बंद केला होता आणि मनसेच्या विरुद्ध मोठा मोर्चा जो आहे तो काढला होता आणि त्यालाच एक प्रतिउत्तर म्हणून मनसेकडनं आज मोर्चा काढण्यात येणार होता. मनसेचे जे नेते आहेत avinash jadhav यांच्याकडनं हा मोर्चा जो आहे तो काढण्यात येणार होता, पण मात्र पोलिसांनी जो आहे ते या मोर्चाला विरोध केला होता. त्यांना नोटीस जी आहे ती बजावलेली होती. कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी जमावबंदीचा आदेश देखील त्या संपूर्ण एरियामध्ये जे आहेत ते बजावलेले होते. त्या त्यानंतर देखील avinash jadhav आणि मनसेचे कार्यकर्ते जे नेते आहेत तर त्यांनी ह्या मोर्चा काढण्याच्या भूमिकेवरती ठाम होते. त्याच्यानंतर avinash jadhav यांना आता पोलिसांनी पहाटे साडेतीन वाजता ताब्यात घेतलेलं आहे. त्यामुळे आता ह्या संपूर्ण मोर्चाच्या बद्दल जे आहे ते अजून देखील वाद जो आहे तो चिघळू शकतो, कारण मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत अजून देखील मोर्चा काढण्याच्या भूमिकेवरती ठाम आहेत. आता avinash jadhav यांना ताब्यात घेतल्याच्या नंतर आता मनसेची पुढची भूमिका काय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
हो नक्कीच निकेश, खरं तर मोर्चा निघतो का आणि मनसेकडून नेमकी काय भूमिका यानंतर समोर येते आहे हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.